भाजपचे savantwadi शहराध्यक्ष " सुधीर आडीवडेकर आणि दुलारी रांगणेकर यांनी savantwadi नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मधून भव्य प्रचार रॅली काढत गाठीभेटींवर जास्त जोर दिला आहे. दोन्ही उमेदवारांनी आपल्या प्रभागात काढलेल्या रॅलीला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपले समर्थन दर्शविले. मतदारांच्या दारात एकच आवाज ऐकू येत होता, तो म्हणजे आमचो लाडको सुधीर. आम्हाला जनतेची साथ मिळाली आहे. यापुढील जीवन आपण जनतेच्या सेवेसाठी समर्पित करत असून दिलेले वचन पूर्ण करण्याची जबाबदारी आमची राहील, असा विश्वास त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केला.
नमस्कार. savantwadi शहरातील माझे तमाम जनतेला आणि माझ्या प्रभागातील सर्व मतदारांना माझा स्नेहपूर्ण नमस्कार. या निवडणुकीत माझी उमेदवारी देण्यामागचे मुख्य कारण म्हणजे आपल्याला माहीतच असेल की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, तसेच Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच या सिंधुदुर्गातील आदरणीय खासदार नारायण राणे साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, या सर्वांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून savantwadi शहरातील एक ग्लोबल शहर म्हणून एक चांगलं विजन घेऊन आम्ही या निवडणुकीत सामोरं जात आहोत. या निवडणुकीमध्ये येणाऱ्या डिसेंबरला 2 तारीखला आपण सर्व मतदारांना मी आवाहन करतो की कमळासमोरील बटन दाबून आम्हाला सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आणि आमची नगराध्यक्षाचे उमेदवार सध्या लखनराजे भोसले यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करावे ही विनंती. आणि निश्चितच आपण आम्हाला जो आशीर्वाद देणार त्यानंतर आम्ही आपले निश्चितच सर्व कामे पूर्ण ताकदीने आपल्या savantwadi शहरात करून घेऊ आणि savantwadi शहराचं एक असं चांगलं सिटी आपण तयार करू. आणि मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आतापर्यंत विरोधकांना तुम्ही 35-30 वर्ष असं नगरपालिका ताब्यात देऊन सर्व जी कामे अपूर्ण आहेत ती भारतीय जनता पार्टी पूर्णत्वास नेईल, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
या भव्य अशा प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 5 मधील भाजपच्या उमेदवारांच्या बाजूने वातावरण निर्मिती करून येत्या 3 डिसेंबरला गुलाल हा भाजपचाच असणार असे सांगितले. पंकज मडिये, janshakti, savantwadi.